कळवण तालुक्यातील पिंपळे खुर्द इथं बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आमदार नितीन पवार व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आले. यावेळी डॉ बाबासाहेबआंबेडकरजिल्हा परिषदमॉडेल स्कूलपिंपळे खुर्द या शाळेला 4 वर्गखोल्यांचे बांधकामाचं लोकार्पण करण्यात आले. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा व क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती साजरी करून त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृती जपत वेशभूषा परिधान करून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतले. आपली संस्कृती कशी जपावी याची आठवण करून दिली. आमदार नितीन भाऊ पवार यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित काही आठवणी आठवण करून दिल्या. विविध मान्यवरांनी आपल्या भाषणातून भगवान बिरसा मुंडा यांच्या कार्याची आठवण करून दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. यावेळी आमदार नितीन भाऊ पवार, कळवण सुरगाणा, प्रमुख पाहुणे जयश्रीताई नितीन पवार, माजी जिल्हाध्यक्ष, तसेच शिल्पा कापुरे, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष प्रमुख कुंदन भाऊ हिरे उपस्थित होते. इतर मान्यवर व ग्रामस्थ, सर्व पालकवर्ग कार्यक्रमास उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक यशवंत पालवीसह प्रतिनिधी शांताराम महाले, कळवण.